पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर मलकापूर हद्दीत ट्रकने कारला दिली धडक, कार झाली रस्त्यात आडवी. महामार्गावरील वाहतूक झाली विस्कळीत, कारचे मोठे नुकसान. शनिवारी सकाळपासून दुसरा अपघात. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड हद्दीत आज सकाळपासून दोन अपघात झाले. यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. सकाळी कोल्हापूरला जात असलेल्या स्विफ्ट कारला पाठीमागून ट्रकने जोराची धडक दिली. हा ट्रक वेगात असल्याने कारला धडक देऊन डिवायडरवरून डायरेक्ट दुसऱ्या लेनवर जाऊन थांबला. हा अपघात सकाळी नांदलापूर हद्दीत झाला, तर दुपारी मलकापूर हद्दीत कोल्हापूर ते सातारा या लेनवरील साताऱ्याकडे निघालेल्या स्विफ्ट कारला ट्रकने जोराची धडक दिली. यामध्ये कारचे मोठे नुकसान झाले. या धडकेमुळे कार महामार्गावरच आडवी झाली. यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. अपघाताची माहिती मिळताच कदम क्रेनचे सुनील कदम, राहुल कदम तसेच DP Jain कंपनीचे PRO officer Dastagir आगा तसेच कंपनीचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. कदम क्रेनच्या साह्याने अपघातग्रस्त वाहने बाजूला करून महामार्गावरील विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत करण्यात आली. यावेळी कराड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी जाधव तसेच DP Jain कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी अपघातग्रस्तांना सहकार्य केले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.